हॅलो फ्रेंड्स, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग आज आम्ही कुठे गेलो होते बघू आपण. आम्ही गेलो होतो decathlonमध्ये. decathlonमध्ये आम्ही गेलो होतो श्रीषाच्या पप्पांना शूज बघायला. ते आम्ही आलो, गाडी पार्किंग केली, नंतर आम्ही गेलो आतमध्ये decathlonमध्ये. हे विजन मॉल आहे ना, ती त्याच्या तिथे आहे हे decathlonमध्ये. मग आतमध्ये गेलो, एंट्री केली. मी तर पहिल्यांदा गेली होती. पहिल्यांदा गेली ते बघितलं. इथून जेव्हा सुरुवात स्टार्टिंगपासून जेव्हा शेवटपर्यंत बघितलं ना, इथून खूप असं लांबपर्यंत होतं, नजर पण पोहोचत नव्हती, एवढं मोठं होतं. मी तर पाहूनच हैराण झाली, बाबा बाबा किती मोठं होतं हे. पहिल्यांदा आलो आम्ही इथं, माहिती आहे का. इथं मस्त असे सगळे सगळे आपले स्पोर्ट्ससाठी लागणारे सगळे ए टू झेड सगळ्या साहित्य मिळून जातात, माहिती आहे का. सगळे shoes, ladies shoes, gents shoes, kids, मस्त. हे बघा मस्त jackets, lower, T shirts, pant, track pant, सगळं सगळं. आणि क्वालिटी तर एकच नंबर, खूप मस्त मस्त कपडे होते तिथे. आम्ही फक्त बघायला गेलो होतो पहिल्यांदा, शूज घ्यायला गेलो होतो तसं तर आम्ही, बाकीचं असं काही घ्यायचं असं काही आमचं नक्की नव्हतं. म्हटलं बघूया चला. मला तर हे माहीत पण नव्हतं, मी तर पहिल्यांदा आली. कशाला खोटं बोलायचं बाबा, आपण लहानपणापासून खेड्यात राहिलो, खेड्यात मोठं झालो, शहराकडे आलो तेव्हा ह्या गोष्टी बघायला भेटल्या. तर ऐकलेल्या होत्या, मोबाईलमध्ये बघितल्या होत्या, तर आता प्रत्यक्ष अशा बघायला मिळतात. मस्तपैकी अशा चप्पल्स होत्या ह्या स्लीपर, मस्त वन नाईंटी नाईन रुपीजमध्येच होत्या डेली यूजसाठी. छान आहे पण माहिती आहे का, जसं आपण सगळं इकडे बाहेर मार्केटमध्ये जाऊन या दुकानाहून घ्यायचं, त्या दुकानातून जाऊन घ्यायचं, इकडून घ्यायचं, तिकडून घ्यायचं, त्याच्यापेक्षा ना एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातात. जसं की आपले जेवढे गेम्स असतात ना, सगळ्या गेमसाठी लागणारे प्रत्येक गेम गेमचे वेगवेगळे कॉस्ट्यूम, परत जिमचे आउटफिट, सगळे योगा आउटफिट, सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच जागेवर मिळून जातात. मस्त आणि क्वालिटी पण छान आहे. इकडे बघा पुढे कसे मस्त शूज होते. शूज तर खूपच मस्त होते, gents, ladies, sport shoes, quality तर एक खूपच भारी होती. इथे त्रिशाच्या पप्पांना घ्यायचा होता यातला शूज, पण मग त्यांना कलर आवडला नाही, तर मग त्यांनी काही घेतला नाही. त्यांनी ट्राय वगैरे केला होता, त्यांना जो कलर पाहिजे होता तो त्यांना भेटला नाही, म्हणून त्यांनी घेतले नाही. शूजसाठीच गेलो आणि शूजच घेतला नाही, तसंच आलो. पण तसंच आलो म्हटलं, पण मग खूप असं बघायला मिळालं.
चांगलं वाटलं तिथे फिरून. इकडे आमच्या पिल्लूची पण मस्ती चालू होती. इकडे आमची श्रीषा पण मस्ती करत होती. मस्त तिला आवडत होतं तिथं मोठे मोठे मिरर्समध्ये मस्ती करायला. लहान मुलांची पण आपली एक वेगळीच मजा असते नाही का. इथे क्लिअरन्स सेल चालू होतं, अकरा जुलैपासून चालू आहे वाटतं ते सेल. तर इथं वन नाईंटी नाईन्समध्ये मे जेंट्ससाठी बघा टी शर्ट्स, जॅकेट्स, लेडीजसाठी पण टी शर्ट, जॅकेट्स मस्त आहे. डेली यूजसाठी खूप छान असे कपडे होते ते. बघा इकडे लेडीजसाठी, लेडीजसाठी पण डेली रे वेअर करू शकता घरामध्ये असे टी शर्ट्स होते. One ninety nine, two ninety nine, three ninety nine लहान मुलांसाठी पण होते. मी बघत होती पण मग माझ्या साईजचं नव्हतं, त्यामुळे मी काही घेतले नाही. इकडे त्रिशाची काय अजून हाऊस फिटलीच नव्हती. त्रिशाचं आणि त्रिशाच्या पप्पाचं चालूच होतं. <laughs> इकडे त्रिशाचे पप्पा पड पडेल पण मी करल असं चालू होतं यांचं. नुसते लहान लेकरासारखे करतात. त्यांना लहानपणापासून त्यांना पण क्रिकेटची याची या गोष्टीची आवड आहे ना, ते पण मग मग असे बाहेर गेले का असे मजा करतात. त्यांना म्हटलं नको त्याला पकडा, त्या रॅकला पकडसाल तर तुम्ही तर पडसाल पण त्यांचंच काम वाढवून देसाल. तरी ऐकायला तयार नाही, तरी चालू मस्ती. नंतर त्याचा नाद सोडला, मग गेले सायकल चालवायला. आज खूप दिवसातून सायकल चालवली होती त्यांनी. मी पण आज किती दहा ते पंधरा वर्षांनी सायकल चालवली. सायकल पण खूप मस्त आहे तिथं, क्वालिटी सायकलची सगळं तुम्हाला एकाच जागेवर मिळून जातील. सायकलच्या क्वालिटी कशा एकदम भारी आहेत, चालवायला एकदम मस्त इझिली. प्राईस पण अशा एवढ्या काही जास्त नाही आहे, जशी वस्तू घेतली तशा प्राईज आहेत. इकडे मी पण मग सायकल चालवून बघितली लहान मुलांची. माझ्या ड्रेसमुळे मला मोठ्या सायकलवर बसता येत नव्हतं, त्यामुळे मग मी हिचं सीट लहान होतं खाली गेलेलं तर तेच सायकल चालवली. त्यात पण मला भीती वाटत होती, चालवता येत नव्हती. आता किती वर्षानंतर मी सायकल चालवली, थोडी चालवली आणि नंतर बसली. हे बघा किती छान छान सायकल आहे मस्त बाई लहान मुलांच्या. मग आता इकडे पप्पांनी चालवली, मम्मीनी, दीदीने, मग श्रीषा थांबणार का, श्रीषाला पण बसवलं. मग श्रीषा पण करत होती ओ ओ. त्रिशाचं चालूच होतं शेवटपर्यंत, गेलो तेव्हापासून निघेपर्यंत शेवटपर्यंत त्रिशाचं चालूच होतं काही ना काही काही ना काही. आणि तिकडे मागं बघा त्रिशाच्या पप्पाने ठरवलंच होतं आज एक तर मी पडेल, एक तर मग ते तोडेल.
ऐकतच नव्हते. पडता पडता वाचले तरी पण शेवटी. <laughs> मस्ती करायचीच त्यांना पण. हे का लहान मुलांसाठी सायकल्स. इथे सायकलचे सगळे सगळे पार्ट्स मिळतात. तर आपल्या घरच्या सायकलचं काही ब्रेक वगैरे तुटले किंवा मग काही सीट्स वगैरे खराब झाल्या तर इथे त्या मिळून जातात पार्ट्स. खूप छान आहे. म्हणजे तुम्हाला स्पोर्ट्समध्ये आपल्या जेवढ्या ॲक्टिव्हिटीज आहेत ना तेवढ्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक ज्या वस्तू आहेत ना त्या तिथे मिळून जातात. इथं आपण कॅम्पिंगमध्ये जातो, कॅम्पिंगसाठी बऱ्याच लोकांना अशी आवड असते कॅम्पिंगला जाण्यासाठी, त्याचे सगळे साहित्य आहे. मग परत pot, camping tent, foldable chairs, table, मस्त आहे. हे बघा इथं फोल्डेबल बेड आहे. बेड घेऊन जायचा आणि कॅम्पमध्ये लावायचा. इथे चेअर, टेबल्स. कसं आहे, वस्तू न्याय कुठं बाहेर नेण्यासाठी, कॅरी करण्यासाठी खूप सोपं जातं ना, फोल्ड केल्या की घेऊन जाऊ शकतो. ते बघा हे पण मस्त आहे. याच्यामध्ये आपण बघा त्यामध्ये गादीवर जाऊन बसली होती, श्रीषाला बसवलं होतं आम्ही. थोडी मस्ती केली तिने आणि निघाली बाहेर. इथं आपण परत आपण टी शर्ट्सवर कशावर आपण नाव पण छापू शकतो, कलरनी, परत पेंटिंग, डिझाईन्स असं छापून मिळेल. परत थ्रेडनी पण मिळेल छापून. नाईंटी नाईन रुपीजपासून स्टार्ट आहे वाटतं ते. नंतर इकडे क्रिकेटचं सगळं बॅट बॉल. त्रिशाच्या पप्पांना आधीपासून क्रिकेटची खूप जास्त आवड होती. त्यांच्याकडे सगळं अजूनपर्यंत त्यांचे साहित्य तसंच बॅट बॉल, परत त्यांची क्रिकेटची सगळी किट त्यांची घरी जशीच्या तशी ठेवलेली आहे. इथं बापलेकांचं चालू होतं, बॉल टाक, ते म्हणत तू बॉल टाक, त्रिशा म्हणत होती तुम्ही बॉल टाका. इकडे त्रिशाने पण ही घेतलेली स्पंजची बॅट होती तिच्या हातात, तिला काही जमत नव्हतं.
कसं आहे ना, इथं बऱ्याच लोकांना माहिती असेल हे, पण मग काही लोक आहेत ज्यांना माहिती पण नसेल, जसे की मी. मला पण माहिती नव्हतं की इथं असं स्टोअर आहे मॉलमध्ये, की तिथं सगळं साहित्य मिळतं स्पोर्टचं. ज्याला कोणाला माहिती नसेल त्याने जाऊन बघू शकता, मस्त आहे. इकडे आपल्या जवळच आहे वाकडमध्ये. वाकडमध्ये भूमकर चौकात आपला मुंबई पुणे हायवे रोड आहे ना, तिथं ते विजन मॉल आहे ना, विजन मॉलच्या तिथं. तर इकडे हे जिमचं सगळं सगळ्या मशीन आहे. आपलं तर काहीच घेणं देणं नाही बाबा जिम्सशी. आपण मस्त दण खायचं आणि दण राहायचं. कुठलं जिम काय जिम काही माहिती नाही. घरीच कामं करायचे आणि घरीच मस्त व्यायाम करायचं. कामं करून करूनच आपलं शरीर मोकळं होते. कुठं जिमला जाणार आपण? सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जे कामं करतो त्याच्यातच आपलं किती व्यायाम होऊन जातो. पण असो, आहेत ज्यांना गरज आहे ते करतात. इकडे जॅकेट्स बघा, मस्त जॅकेट्स होते. मस्त अधूनमधून तिकडे सेल लागलेले असतात, मग सेलमध्ये पण चांगले कपडे भेटतात. डेली वेअरसाठी छान असतात ते कपडे. इकडे परत जॅकेट्स, ट्रॅक पॅन्ट. हे इकडे योगा मॅट पाहिजे त्या साईजमध्ये, लहान साईज, मोठी size, X L, double X L, M size, S size सगळे आहे. पाहिजे ती साईज भेटून जाते तिथं. इथं हे यो योगा योगासाठी लागणारे आउटफिट आहे. इथं लेडीज लेडीजसाठी लागतात ना योगा आउटफिट ते आहेत. लेडीज, प्रेग्नेंट लेडीज पण योगा करतात, त्यांच्यासाठी पण लागणारे योगा आउटफिट, परत मॅट. त्रिशाची काही मस्ती संपत नव्हती, त्रिशाचं चालूच होतं आपल्या इकडे. घरी खेळायला नाही मिळत ना, घरात घरात घरात, स्कूलमधून आले की घरात घरात, त्याच्यामुळे मग बाहेर आले की लय मस्ती करते ती.
मस्त इकडे लेडीजसाठी टी शर्ट्स होते, कलर पण खूप छान होते त्यामध्ये. तर अशा प्रकारे आम्ही decathlonमध्ये फिरलो. आम्ही तर जाऊन आलो आहे, तुम्ही पण एकदा जाऊन या, खरेदी करून या. खूप छान असे आउटफिट्स आहेत तिकडे. थोडा वेळ फिरल्यानंतर मग आम्ही आलो बाहेर. नंतर मग पावसाचं वातावरण होतं जास्त, तर उशीर होईल म्हणून लवकर निघालो. घरी पोहोचलो. मग नंतर मॅडम तर त्रिशा अशी झोपली होती जशी काही तीच चालून चालून थकली होती. चिकन घेऊन आलो होतो, मस्तपैकी स्वयंपाक बनवला, जेवण केलं आणि मग काय स्वयंपाकाचं काही व्हिडिओ करू नाही शकले, खूप उशीर झाला होता त्यामध्ये, त्यामुळे पटकन असं स्वयंपाक केला आणि जेवण केलं आणि झोपलो. असा होता आमचा आजचा ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा.